ब्रह्मपुरीकडून नागपूरकडे जाणाऱ्या ट्रकची म्हशीला धडक बसल्याची घटना रविवारी दुपारच्या सुमारास ब्रह्मपुरी देलनवाडीमधील जयस्वाल बारसमोर घडली. म्हशीला धडक लागल्याचा राग अनावर झाल्याने गुराख्याने ट्रक चालकाला अमानुष मारहाण केली. मारहाणीत ट्रक चालकाच्या दोन्ही पायांना आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने रुग्णवाहिका बोलावून त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांना घटनेची माहिती प्राप्त होताच घटनास्थळ गाठून आरोपी गुराख्याला ताब्यात घेतले. म्हशी पाळण्याचा आणि दुग्ध व्यवसाय करणारे गुराखी किंवा स्वतः मालक गुरांना चरावयास मुख्य मार्गालगत नेतात. काही वेळा तर चक्क रस्त्यावरून गुरे नेली जातात. यातच रविवारी दुपारी ट्रक नागपूरकडे जात असताना रस्त्यावरील म्हशीला ट्रकची धडक बसली. यात दोन म्हशींना धडक बसली आणि ते ट्रकच्या चाकाखाली आल्याने म्हशा जखमी झाल्यात. मात्र म्हशीला धडक बसल्याचे पाहून गुराख्याने ट्रक चालकाला खाली उतरवून अमानुष मारहाण केली. मारहाणीत ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. त्यामुळे त्याला उभे देखील राहता येत नव्हते. काहींनी मध्यस्थी करण्याचा आणि प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र गुराख्याने कुणाचेही न ऐकता अमानुष मारहाण सुरूच ठेवल्याचे बोलल्या जाते. काही तरुणांनी जखमी ट्रक ड्रायव्हरला रुग्णवाहिकेने रुग्णालयात हलवले. या घटनेचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर लगेच व्हायरल झाला. त्यामुळे ब्रह्मपुरी पोलिसांनी गुराख्याला ताब्यात घेतले. घटनेचा पुढील तपास ब्रह्मपुरी पोलीस करीत आहेत.